आज आपले छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आणि आजच्या बलिदानानिमित्त डोंबिवलीच्या सर्व नागरिकांना आज दिग्दर्शक उत्तेकर यांच्या माध्यमातून संभाजी महाराजांचा एक कादंबरीवर आयोजित छावा असा पिक्चर, मराठी पिक्चर, अतिशय सुंदर असा पिक्चर काढण्यात आलेला आहे. आणि मग तो डोंबिवलीकरांनी बघायला पाहिजे, कारण संभाजी महाराज कसे होते, का होते सर्वांना माहिती आहे. एक त्यांची प्रेरणा घेण्यासाठी, एक हिंदू धर्म उत्तेजित होण्यासाठी आजचा हा संभाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयोजनावर आजचा हा छावा पिक्चर आम्ही सर्वजण बघणार आहोत. सर्व शिवसैनिक असतील, डोंबिवलीतले नागरिक, जे छत्रपती संभाजी महाराजांचे प्रेम करणारे सर्व नागरिक आज बघणार आहोत आणि त्यांच्याच आम्ही जास्तीत जास्त प्रेरणा घेणार आहोत. आज आपले छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आणि आजच्या बलिदानानिमित्त डोंबिवलीच्या सर्व नागरिकांना आज दिग्दर्शक उत्तेकर यांच्या माध्यमातून संभाजी महाराजांचा एक कादंबरीवर आयोजित छावा असा पिक्चर, मराठी पिक्चर, अतिशय सुंदर असा पिक्चर काढण्यात आलेला आहे. आणि मग तो डोंबिवलीकरांनी बघायला पाहिजे, कारण संभाजी महाराज कसे होते, का होते सर्वांना माहिती आहे. एक त्यांची प्रेरणा घेण्यासाठी, एक हिंदू धर्म उत्तेजित होण्यासाठी आजचा हा संभाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयोजनावर आजचा हा छावा पिक्चर आम्ही सर्वजण बघणार आहोत. सर्व शिवसैनिक असतील, डोंबिवलीतले नागरिक, जे छत्रपती संभाजी महाराजांचे प्रेम करणारे सर्व नागरिक आज बघणार आहोत आणि त्यांच्याच आम्ही जास्तीत जास्त प्रेरणा घेणार आहोत.